नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील माझा होशील ना ही मालिका अत्यंत लोकप्रिय झाली होती, कारण या मालिकेत ज्येष्ठ विनोदी कलाकारांची जणू मांदियाळीच होती. मालिकेत विद्याधर जोशी यांचे दादा मामा हे पात्र विशेष गाजले होते. हे पात्र गंभीर जरी असले तरी प्रेक्षकांच्या मनावर या पात्राने राज्य केले. तसेच विनय येडेकर यांचे भाई मामा आणि सुनील प्रभाकर यांचे बंधू मामा हे पात्र देखील तितकेच गाजले. निखिल रत्नपारखी यांनी पिंट्या मामाची भूमिका खूपच छान वठवली होती, तर गौतमी देशपांडे व आदित्य देसाई हे या मालिकेत मुख्य भूमिकेत होते. मालिका एवढी प्रेक्षकांना आवडली होती की अजूनही हे कलाकार चाहत्यांच्या मनावर राज्य करत आहेत. मात्र मालिकेत आप्पा म्हणजेच अच्युत पोतदार हे पात्र तर विशेषच गाजले. चारही मामांचे वडील म्हणून त्यांनी भूमिका साकारली होती. काल रात्री वयाच्या 91व्या वर्षी ठाणे येथे ज्युपिटर रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. त्यामुळे सिनेसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सगळ्यांचे लाडके आजोबा आता काळाच्या पडद्याआड झाले आहे. अच्युत पोतदार यांनी मराठीसह हिंदी विश्व देखील गाजवलं होतं. थ्री इडियट्समधील प्राध्यापकांची भूमिका त्यांची विशेष गाजली. चित्रपट, मालिका, जाहिरात, नाटक अशा माध्यमातून अच्युत पोतदार यांनी प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे अच्युत पोतदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.